प्रभू रामचंद्रांनी असुराचा नाश करण्यासाठी आराधना करून प्रगट केलेल्या परभणीच्या मानवत तालुक्यातील भोसा येथील इंद्रायणी देवीच्या माळावर भक्तांनी नवरात्रनिमित्त दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. सध्या नवरात्र सुरू असून त्यानिमित्ताने परभणीचे आराध्य दैवत असलेल्या मांडाखळी येथील इंद्रायणी देवीच्या माळावर भाविक गर्दी करीत आहेत. तर या देवीची महती सतयुगात प्रभू रामचंद्र वनवासात जात असताना त्यांना या ठिकाणी एका राक्षसाने अडवले होते. त्यामुळे त्यांनी त्याचा नाश करण्यासाठी देवीची आराधना केली होती. त्यावेळी तेथे इंद्रायणी देवी प्रगट झाली आणि तिने त्या असुराचा नाश करत त्याच्याच देहावर वसण्याचा संकल्प केला आणि ती देवी येथेच वसली. त्यानंतर या ठिकाणाला इंद्रायणी देवीचे माळ हे नाव लौकिकास आले. त्यामुळे डोंगराची प्रतिकृती ही मानवरूपी आहे अशी तिची आख्यायिका आहे. तर जवळपास 400 वर्षापासून येथे हेमाडपंथी मंदिर आहे. त्याचबरोबर नवसाला पावणारी अशी या इंद्रायणी मातेची महती आहे. संपूर्ण मराठवाड्यातून भाविक भक्त हा इंद्रायणीचा 4 किलोमीटर अंतर आणि 400 फूट उंच असलेला माळ पायी चालत येथे दर्शनासाठी गर्दी करतात.
इंद्रायणी यात्रा ही या नवरात्रामध्ये सातव्या माळीला आणि पौर्णिमेला अशी 2 दिवस यात्रा असते. एरवी 9 दिवस रोजचे कीर्तन आणि भागवत कथा असते. रोजचे साधारण एक 50 एक हजार लोक रोजचे 9 दिवस येऊन जातात. आज एक सातव्या माळीला 4 ते 5 लाख लोकांची या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी असते.
सर, आम्ही मांडाखळून इथं पदयात्रा करण्यासाठी आले आणि या इंद्रायणी देवीचा माळ 9 दिवस उपवास धरतात, घटस्थापना करतात.
Santosh Waikos, Parbhanilive.com.